नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये सिद्धिविनायक प्रभात शाखा, उजवी भुसारी, कोथरूड, राष्ट्रीय स्वयंसेवक कोथरूड इथून सर्व ज्येष्ठ नागरिक आले होते की जे सिद्धिविनायक नावाने शाखा चालवतात आणि त्यांचं काम आहे की समाजाला मदत करणं आणि जिथे सामाजिक उपक्रम आणि सामाजिक काम होतं अशा ठिकाणी वृद्धाश्रम, अनाथाश्रम, अंधाश्रम किंवा डिसेबल मुलांची शाळा अशा ठिकाणी जाऊन मदत करणे. याच्या आधीसुद्धा ह्या स्वयंसेवकांनी म्हणजेच अंधशाळा जी नांदेड फाटा इथे आहे महिलांची, त्याच्यानंतर डिसेबिलिटी म्हणजे मतिमंद मुलांची शाळा अशा ठिकाणी किराणा माल, कपडे वाटप करणे आणि त्याचप्रमाणे धायरीमध्ये एका वृद्धाश्रमात सुद्धा ह्यांनी मोलाची मदत केली आहे. आणि त्याचप्रमाणे यावेळेस म्हणजे दरवर्षी हे कुठे ना कुठे सगळे सिनियर सिटीजन्स आणि त्यांच्यामध्ये काही मीडियम एज असे सगळे मेंबर त्यांनी एक छानसा ग्रुप तयार करून ज्येष्ठ नागरिकांचा सगळ्या ठिकाणी जिथे खरंच गरज आहे आणि जिथे बऱ्यापैकी ऑर्फन, बेवारस, बेघर असे लोक सांभाळतात आणि जिथे नितांत गरज आहे अशा ठिकाणी जाऊन हे एक समाजात एक आपुलकीची भावना, एक मदतीचा हात पुढे करतात. त्यांनी यावेळेससुद्धा यावर्षी आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये जे खरवंडीकर आजोबा राहतात त्यांचे जे बंधू आहे त्यांचा हा ग्रुप आहे आणि तिथे त्यांनी रेफरल दिल्यामुळे आज ते आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आले आणि त्यांनी खूप मोलाची मदत केली. आणि मोलाच्या मदतीमध्ये त्यांनी एक तांदळाचा, गव्हाचा, तेलाचा पूर्ण 15 लिटरचा डब्बा, गुडदाणीचे लाडू, पर्स आणि काही तूरडाळ वगैरे अशी प्रकारे मदत करण्यात आली. आणि खरोखर नाही म्हटलं तरी आपल्याला तो किराणा माल 8 ते 15 दिवस वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी आपण रोजचं जे जेवण बनवतो त्याच्यामध्ये एक मदत आम्हाला मिळाली. त्यासाठी मी सिद्धिविनायक प्रभात शाखा, उजवी भुसारी, कोथरूड, राष्ट्रीय स्वयंसेवक यांचे मनापासून आभारी आहे. त्यांनी आपल्या वृद्धाश्रमाची पूर्णपणे माहिती विचारली आणि मी आपल्या इथे बेवारस, बेघर आणि वृद्ध किती राहतात, त्यांची संख्या किती आहे अशा रीतीने माहिती दिली. इवन मी त्यांना हेही सांगितलं की आम्हाला तुम्ही जुने कपडे जरी दिले, आपण जे बेवारस सांभाळतो, मनोरुग्ण असल्यामुळे बऱ्याच वेळा कपडे फाडले जातात, त्याच्यामुळे कपडे मोठ्या प्रमाणात लागतात, कारण मनोरुग्ण असल्यामुळे कपडे यूज जरी केले तरी ते खराब करणं, फेकून देणं, फाडणं अशा खूप साऱ्या अडचणी संस्था चालवताना आम्हाला येतात. तर मी तीसुद्धा मांडणी केली आणि त्यांचा खरोखरच होकार आला आणि देऊ असं नक्कीच सांगितले. आणि त्या व्यतिरिक्त त्यांचा जो सांस्कृतिक कार्यक्रम असतो तर आपल्या वृद्धाश्रमामध्ये काटे आजी खूप ॲक्टिव्ह असतात, नेहमीच कोणत्याही कार्यक्रमात आनंदाने उत्साहाने पुढे असतात, डान्स आणि गाणं म्हणायलासुद्धा, कारण त्या शिक्षिका होत्या आणि रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांनी आपल्या शांतीबनमध्ये आनंदाने राहत आहे.
तर सगळ्यांच्या ॲक्टिव्हिटी पाहून तिथे जे आले होते सिनियर सिटीजन्स, त्यांनाही असं वाटलं की आपण इथे एक सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावा आणि ह्यांना डान्स करण्यासाठी चान्स द्यावा. काही आजी खूप उत्सुकता आणि आनंदाने प्रत्येक कार्यक्रमात इन्व्हॉल्व असतात, कारण हे एजच असं असतं की काही ना काही त्यांना करमणूक, मनोरंजन, कुठेतरी वेळ घालवणं, गप्पा मारणं हे हवं असतं. कारण हे सगळेजण असतात चार भिंतीच्या आतमध्ये, ना कोणी नातेवाईक ना कोणी फॅमिली मेंबर. जरी भेटायला आले तरी आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदाच येतात. त्यामुळे बाहेरनं कोणीही एखादी व्यक्ती आली, व्हॉलंटरी आले तरी ते अगदी मनापासून त्यांची सेवा करतात. आणि आपल्या आश्रमातील आजी आजोबासुद्धा आनंदाने त्यांच्यामध्ये अगदीच लांबची ओळख आहे, नवीन व्यक्ती आहे, कसं बोलू असं कधीच वाटत नाही. ते सुद्धा तेवढंच आनंदाने इन्व्हॉल्व असतात. जणू काही आपण खूप वर्षापासून एकमेकांना ओळखतो असं प्रत्येकाला वाटतं. त्याच्यानंतर मी त्यांच्या ग्रुपला सगळ्या ज्या काही अडचणी आहेत ह्या संस्था चालवताना, तर मी त्यांना अडचणी सांगितल्या आणि प्रत्येकाचं निवारण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे केलं की काही अडचण आली तरी नक्की आम्हाला सांगा. कारण या एजमध्ये सुद्धा हे एवढं छान आपुलकीने, एकजुटीने आणि एकमेकांसोबत असलेलं बॉन्डिंग खूप छान वाटलं त्यांचा ग्रुप पाहून की ह्या एजमध्ये एवढं ॲक्टिव्ह असणं किती महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपलं आयुष्य आनंदी तर होतं आणि आयुष्य वाढतंसुद्धा. कारण ह्या एजमध्ये अशा चांगल्या ठिकाणी जाऊन तिथलं वातावरण आणि तिथल्या अडचणी जाणून घेऊन त्याच्यावरती निवारण करणं ही समाजाची खूप मोठी गरज आहे. जे संस्थाचालक आहे त्यांना बऱ्याच अडचणी येतात आणि जर सिद्धिविनायक प्रभात शाखा राष्ट्रीय स्वयंसेवकांसारखे जर सेवक असतील तर आम्ही अशी वृद्धाश्रम हजारोसुद्धा चालवू शकतो आणि हजारोपेक्षा लाखोसुद्धा वृद्ध आनंदाने सांभाळू शकतो, तेही मोफत, विनाशुल्क. कारण वृद्धाश्रम म्हणजे काळाची गरज असं होत चाललं आहे, पण ते व्हायला नको आहे. कारण प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांची जबाबदारी आनंदाने घ्यावी, हेच मी त्यांना सांगत होते की वृद्धाश्रमाची संख्या जी वाढत चालली आहे ह्याचं एके ठिकाणी दुःखही वाटतं आणि आनंदही होतो. आनंद का वाटतो? कारण आम्हा सर्वांना त्यांना जे काही जमेल त्यांची सेवा करायला आम्हाला एक समाधान लाभतं आणि त्याचप्रमाणे परमेश्वराचे ब्लेसिंग, आशीर्वाद आम्हाला नेहमीच मिळतात. त्यामुळे मला हे वृद्धाश्रम चालवताना एक आनंदही मिळतो आहे आणि त्याचप्रमाणे दुःखही वाटतं, कारण कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलाकडे राहणं किती जरुरी असतं आणि किती बॉन्डिंग असतं. कारण आपण दिलेला असतो त्या मुलाला जन्म आणि जेव्हा आपलं वय होतं तेव्हा आपण बऱ्याच अडचणी किंवा बऱ्याच वेळा फॅमिलीमध्ये पटत नाही, त्यामुळे अशा वेळेस वृद्धाश्रमाची पायरी आपल्याला ओलांडावी लागतात. पण सगळ्याच गोष्टी अशा निगेटिव्ह बघून चालत नाही, कारण काही वृद्धाश्रमातील आजी आजोबांचं इथे आल्यामुळे आयुष्य वाढलं आहे, छान मित्र आणि मैत्रीण मिळाले आहे आणि स्वखुशीने सगळेजण आनंदी राहतात. आणि काही थोडंसं असतं की आपला मुलगा भेटायला आला नाही, सण आला आहे, घरी जायचं, तर अशा प्रकारे तिथे चालतं. राष्ट्रीय स्वयंसेवक मी ह्यांचे मनापासून आभारी आहे, कारण त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्या शांतीबन वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी घालवला आणि तिथे खूप मोठी मोलाची मदत केली आणि त्यांच्या मोलाच्या मदतीमुळे आमचे 15 दिवस तरी वृद्धाश्रमातील आनंदाने जातील आणि आम्ही दोन्ही टाईम त्यांना आनंदाने ज्या काही गोष्टी रोजच्या जेवणामधले भाजीपोळी तिथे करवून देऊ शकतो. रोजच आम्ही देतो, पण त्याच्या पलीकडेही जर काही एक्स्ट्रा मदत झाली तर अजून चांगल्या क्वालिटीचं फूड आम्ही वृद्धाश्रमात प्रोव्हाइड करू शकतो. आणि खरोखरच राष्ट्रीय स्वयंसेवक कोथरूड यांचे मी मनापासून आभारी आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढं शक्य होईल तुम्हीही मदतीचा हात पुढे करा, जेणेकरून वृद्धाश्रम आपण आनंदाने आणि उत्साहाने अजून चांगल्या ह्याने चालवू शकतो आणि जेवढे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना जेवढं शक्य होईल मदतसुद्धा करू शकतो. ती तर आम्ही रोजच करतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन ज्याला खरंच गरज आहे अशी मदतही नक्की करू. तर नक्की आपल्या शांतीबन वृद्धाश्रम वारजे येथे जेव्हा शक्य होईल तेव्हा एक व्हिजिट.